बघा फोटो काढ.
बेलाची पान आहे.
नाही बा, तिथं बघ, आम्ही शहरात पडतो. ये, ये, ये. त्यांच्या बाजूला.
घ्या.
इकडे बघ. काय वाजवा घेतात. काय हे घ्या. फुल तिकडे पुढं करा. दोन इकडे फुल पुढं करा. फुल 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 असा.
नमस्कार, अ, मी रिजवाना शेख, गृहिणी बचत गटच्या अ- अध्यक्ष आहे आणि गृहिणी बचत गटतर्फे अ, सगळ्यांना महिला म- महिला ब दिनांकची शुभेच्छा. आणि आमच्या महिला गृहिणी अ, जे आहेत ते त्यांच्याकडून आम्ही या जी मावशी असतात, अ, जी भाजी विकतात, त्यांचा आम्ही छोटासा असं सत्कार समारंभ केला आहे. आणि त्यांना काही ज उत्साह अ, माहिती आहे या नाही, माहिती नाही, माहिती नाही, पण त्यांना काहीतरी चांगलं वाट असं वाटावं. दिवसभर ते द- काम करतात आणि रात्री संध्याकाळीच जातात थकून. त्याच्यामुळे आम्ही असा विचार केला की अ, हॉल घेऊन हे कार्यक्रम करण्यापेक्षा हे असं जाऊन आम्ही कार्यक्रम केला तर बरं वा बरं होईल, म्हणून आम्ही या अ, कार्य म्हणजे म गृहिणी बचत गटातर्फे आम्ही छोटंसं कार्यक्रम हे राबवतो.
किती लोकांचा सत्कार करणार आहात?
अ, बारा बारा तेरा माणसांचे करणार.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.